मित्र हो, या व्हिडिओमध्ये आपण बारावी बोर्डच्या परीक्षेत वाक्य रूपांतरावर आलेले प्रश्न सोडविणार आहोत. मित्रो, वाक्य रूपांतरासाठी vidhanarthi vakya व prashnarthi vakya, vidhanarthi vakya व udgararthi vakya, hoakararthi vakya व नकारार्थी वाक्य इतक्याच वाक्यांचे आपसात वाक्य रूपांतर करण्यासाठी प्रश्न विचारण्यात येतात. मागील व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण वाक्यांचा सविस्तर अभ्यास केलेला आहे. तुम्ही जर हे व्हिडिओज पाहिले नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून हे व्हिडिओज तुम्ही अवश्य पहा, कारण वाक्यांचे प्रकार कोणते आहेत, वाक्यांच्या रचना कशा असतात व वाक्य परिवर्तन कसे करायचे या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला या दोन व्हिडिओजमध्ये शिकायला मिळतील आणि त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला चांगला कळेल. चला तर मग वाक्य रूपांतरावर आलेले प्रश्न सोडवूया व आपले दोन गुण पक्के करूयात. मित्र हो, बोर्डच्या परीक्षेमध्ये कृती पाच अ म्हणजेच प्रश्न क्रमांक पाच अ मध्ये व्याकरणावर प्रश्न विचारण्यात येतात आणि यासाठी सूचना असते, सूचनेनुसार कृती करा. कृती पाच अ मधील पहिली कृती ही वाक्य रूपांतरावर असते दोन गुणांसाठी आणि या प्रश्नामध्ये य आणि र असे आणखी दोन उपप्रश्न असतात. य मध्ये पर्याय दिलेले असतात तर र मध्ये पर्याय दिलेले नसतात. हे उपप्रश्न प्रत्येकी एक मार्कासाठी आहेत. चला तर मग आपल्या पाठाला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण विधानार्थी वाक्याचे प्रश्नार्थी वाक्य करण्यासाठी आलेले प्रश्न सोडवूयात. पहा, या ठिकाणी आपण एक प्रश्न घेतलेला आहे, हा आनंद सर्वत्र असतो. हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? हे आहे vidhanarthi vakya. आणि याचं काय करायचंय? याचं करायचं आहे आपल्याला प्रश्नार्थी वाक्य. तर मित्र हो, विधानार्थी वाक्यापासून प्रश्नार्थी वाक्य करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे दोन नियम आहेत. कोणते दोन नियम आहेत? vidhanarthi vakya जर होकारार्थी असलं तर प्रश्न हा नकारार्थी करावा लागतो. पहा, या ठिकाणी असतो अशा प्रकारचं क्रियापद आपण घेतलेलं आहे, होकारार्थी क्रियापद आहे. मग याचा प्रश्न करण्यासाठी आपल्याला याला नकारार्थी करावा लागेल. यासोबतच विधानार्थी वाक्यामध्ये जो मुख्य शब्द दिलेला असतो या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द देखील आपल्याला घ्यावा लागतो. हे दोन बदल महत्त्वाचे आहेत. आणि तिसरा बदल म्हणजे विधानार्थी वाक्याचा शेवट पूर्णविरामाने झालेला असतो तर प्रश्नार्थी वाक्याचा शेवट प्रश्नचिन्हाने होतो. चला आता आपण या वाक्याचा प्रश्न तयार करूयात. पहा, या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. आपल्याला काय करावं लागेल? या ठिकाणी होकारार्थी क्रियापद किंवा शब्द आलेला आहे तर नकारार्थी क्रियापद असलेलं आपलं उत्तर होईल. तर आपण अगोदर पाहूया कोणकोणत्या प्रश्नामध्ये नकारार्थी शब्द आहे. पहा, या ठिकाणी नकारार्थी आहे, इथे नाही, म्हणजे हे आपलं उत्तर होणार नाही. इथे नकारार्थी शब्द आहे, इथे देखील नाही.
दोन पर्यायांमध्ये नकारार्थी शब्द आहे. आता या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणत्या ठिकाणी आहे ते देखील आपल्याला पाहायचं आहे. पहा, सर्वत्रच्या विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी कुठे आलेला आहे, म्हणजे हेच आपलं उत्तर होणार आहे. आणि असतोच्या विरुद्धार्थी नसतो देखील या वाक्यात आलेला आहे, म्हणजे हा आनंद कुठे नसतो हे आपलं उत्तर आहे, है की नाही. सर्वत्रच्या विरुद्धार्थी शब्द कुठे आणि असतोच्या विरुद्धार्थी नसतो असं या पर्यायामध्ये आलेलं आहे, म्हणजे हे आहे आपलं उत्तर. चला आणखी एक प्रश्न आपण तयार करूयात. आता र मधील ही ॲक्टिव्हिटी आहे मित्रो, या ठिकाणी पर्याय दिलेले नसतात, सूचनेप्रमाणे सोडवा अशा प्रकारची सूचना इथे दिलेली असते. पहा, वाक्य घेतलेलं आहे आपण, जगात सर्व सुखी असा कोणी नाही. पहा, या ठिकाणी नाही असा नकारार्थी शब्द आलेला आहे आणि हा कोणीही अशा प्रकारचा हा शब्द आहे, तर याच्यामध्ये सुद्धा बदल होईल. कोणीहीच कोण होईल आणि नाहीच आहे होईल, अशा प्रकारचे दोन बदल होतील आणि फुलस्टॉपच्या बदल्यात आपल्याला या ठिकाणी प्रश्नार्थी चिन्ह घ्यावं लागेल. चला आता आपण याचं उत्तर पाहूयात. जगात सर्वात सुखी असा कोण आहे? या ठिकाणी नाहीच्या बदल्यात इथे आहे आलेलं आहे आणि कोणीहीच्या बदल्यात काय आलेलं आहे, कोण. तर असे दोन बदल झालेले आहेत, नाहीच्या बदल्यात आहे आणि कोणीच्या बदल्यात कोण. आणि तिसरा बदल आहे तो म्हणजे या पूर्णविरामाच्या बदल्यात आपण या ठिकाणी प्रश्नचिन्ह घेतलेलं आहे. अशा प्रकारचे तीन प्रमुख बदल होतात विधानार्थी वाक्यापासून प्रश्नार्थी वाक्य तयार करत असताना. तर मित्र हो, विधानार्थी वाक्यापासून प्रश्न तयार करत असताना कोणते दोन नियम आपण वापरलेले आहेत? वाक्य होकारार्थी असेल तर प्रश्न नकारार्थी करावा, लक्षात ठेवा. विधान होकारार्थी असल्यास प्रश्न नकारार्थी करावा लागतो, म्हणजे प्रश्नात नाही वापरावं लागतं, जसं आपण पहिल्या वाक्यामध्ये केलेलं आहे. आणि वाक्य नकारार्थी असेल तर प्रश्न होकारार्थी करावा. पहा, या ठिकाणी वाक्य नकारार्थी आहे, याचा प्रश्न आपण होकारार्थी केलेला आहे. असे हे दोन नियम आणि तिसरा नियम म्हणजे पूर्णविरामाच्या ऐवजी प्रश्नचिन्ह प्रश्नाच्या शेवटी द्यावं. चला आता आपण प्रश्नापासून विधानार्थी वाक्य करूयात. माणसं स्वतःचा छंद कसा विसरू शकतात हा आहे प्रश्न आणि याचं काय करायचं आहे आपल्याला, विधानार्थी वाक्य करायचं आहे. तर या ठिकाणी पुन्हा एकदा पहा, होकारार्थी क्रियापद आलेलं आहे. विसरू शकतातला आपण बॉक्समध्ये घेऊया, विसरू शकतात असं होकारार्थी क्रियापद आहे आणि या ठिकाणी कसा अशा प्रकारचा आणखी एक शब्द आलेला आहे, प्रमुख शब्द ज्याच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला घ्यावा लागतो. कसा जर प्रश्नार्थी वाक्यात आलं तर मुळीच असं विधानार्थी वाक्यात घ्यावं लागतं, परंतु या ठिकाणी आपण कोणते पर्याय दिलेले आहेत ते अगोदर पाहूयात.
पहा, माणसं स्वतःचा छंद लक्षात ठेवतात. आपल्याला नकारार्थी क्रियापद लागेल, म्हणजे पहिला पर्याय हे आपलं उत्तर होणार नाही. माणसं स्वतःचा छंद नेहमी विसरतात. पहा, या ठिकाणी देखील होकारार्थीच क्रियापद आहे म्हणून हे सुद्धा आपलं उत्तर नाही. माणसं स्वतःचा छंद किती लक्षात ठेवतात, या ठिकाणी देखील होकारार्थी क्रियापद असल्यामुळे हाही पर्याय नाही. मग एकच पर्याय राहिला आपला. या ठिकाणी विसरू शकतात आलेलं आहे, तर या ठिकाणी विसरू शकत नाहीत आलेलं आहे. आणि कसा हे निघून गेलेलं आहे. कसाच्या बदल्यात मुळीच देखील या ठिकाणी येऊ शकतं. तर विसरू शकताच्या बदल्यात ज्या वाक्यामध्ये विसरू शकत नाहीत आहे तेच आपलं उत्तर आहे. पहा, या ठिकाणी क्वेश्चन मार्क आलेला आहे, त्या नियमानुसार सुद्धा हा आपला पर्याय होणार नाही. तर प्रश्नामधील कसा शब्द आपण काढून टाकला आहे, विसरू शकताच्या बदल्यात विसरू शकत नाहीत, म्हणजे होकारार्थी क्रियापदाच्या बदल्यात आपण नकारार्थी क्रियापद घेतलेलं आहे. मित्रो, प्रश्नार्थी वाक्यापासून विधानार्थी वाक्य कसं करायचं, तर प्रश्न होकारार्थी असेल तर विधान हे नकारार्थी करावे आणि प्रश्न नकारार्थी असेल तर विधान म्हणजेच वाक्य हे होकारार्थी करावे. पहा, या ठिकाणी प्रश्न हा होकारार्थी आहे म्हणून आपण वाक्य हे नकारार्थी घेतलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर आपण कोणतं घेतलेलं आहे, माणसं स्वतःचा छंद विसरू शकत नाहीत हे आपलं उत्तर आहे. मित्रो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण सर्वच्या सर्व वाक्य परीक्षेमधील वाक्य घेतलेले आहेत, अशीच वाक्य तुम्हाला येणार आहेत. यासोबतच वाक्य रूपांतर कसे करावे या व्हिडिओमध्ये आणखी वाक्य आपण घेतलेली आहेत, ती वाक्य आणि या व्हिडिओमधील वाक्य तुम्ही केली तर दोन मार्क घेण्यापासून तुम्हाला कुणीही रोखू शकत नाही. चला आता उद्गारार्थी वाक्याकडे आपण वळूयात. किती गडगडाट झाला ढगांचा काल रात्री, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? उद्गारार्थी वाक्य आहे. आणि याचं आपल्याला काय करायचं आहे? विधानार्थी वाक्य करायचं आहे. मित्र हो, उद्गारार्थी वाक्यामध्ये किती, कसे अशा प्रकारचे शब्द आलेले असतात. याचं विधान करताना हे शब्द आपल्याला काढून टाकावे लागतात. यासोबतच उद्गारार्थी वाक्याच्या शेवटचा हा जो भाग आहे किंवा शेवटचे हे जे शब्द आहेत हे आपल्याला सुरुवातीला घ्यावे लागतात. हे उद्गार चिन्ह निघून जातं आणि पूर्णविराम येतो. चला आता आपण याचं उत्तर कसं आहे ते पाहूयात. काल रात्री ढगांचा खूप गडगडाट झाला. पहा, कितीच्या बदल्यात आपण काय केलेलं आहे? खूप हा शब्द घेतलेला आहे आणि काल रात्री हे शब्द आपण सुरुवातीला घेतलेले आहेत आणि कितीच्या बदल्यात खूप हा शब्द आपण घेतलेला आहे. उद्गार चिन्हाच्या बदल्यात आपण पूर्णविराम घेतलेला आहे. तर कोणत्या नियमानुसार आपण हे वाक्य केलेलं आहे? उद्गारार्थी वाक्यात किती काय असल्यास विधानार्थी वाक्यात काय करायचं? खूप, प्रचंड असे शब्द घ्यावेत. पहा या ठिकाणी आपण खूप घेतलेला आहे. अशा प्रकारे हे तीन बदल आपण केलेले आहेत. शेवटचे शब्द सुरुवातीला घेतलेले आहेत, कितीच्या बदल्यात खूप घेतलेला आहे, उद्गार चिन्हाच्या बदल्यात पूर्णविराम आपण घेतलेला आहे. चला आता पुढील वाक्य पाहूयात. किती अफाट पाऊस पडला काल. काय करायचं आपल्याला याचं विधानार्थी वाक्य करायचं. हे आहे उद्गारार्थी वाक्य. तर पुन्हा एकदा या ठिकाणी किती या शब्दाने उद्गारार्थी वाक्याची सुरुवात झालेली आहे आणि या वाक्याच्या शेवटी काल हा शब्द आलेला आहे. आणि हा अफाट हा शब्द कधी असेल कधी नसेल, खूप भावना व्यक्त करण्यात आलेल्या असतात उद्गारार्थी वाक्यात, त्यासाठी किती काय अशा प्रकारचे शब्द आलेले असतात. आता याचं विधानार्थी कसं होईल? पहा, पर्याय दिलेले आहेत. आता आपल्याला काय करावं लागेल, कितीच्या बदल्यात खूप कोणत्या वाक्यात आहे ते पाहावे लागेल. या दोन वाक्यात खूप आहे, म्हणजे याचा अर्थ काय होतोय, पहिले दोन पर्याय आपले नाहीत, कारण इथं तर प्रश्नचिन्ह दिलेलं आहे म्हणून हा पर्याय तर नाहीच, आणि या ठिकाणी देखील खूप शब्द आलेला नाही म्हणून हा देखील पर्याय नाही. आता काल, कालने सुरू झालेला आहे दोन्ही ठिकाणी, काल खूप पाऊस पडला, आणि या ठिकाणी विनाकारण नाही घेतलेला आहे म्हणून अर्थ बदलून टाकतं हे वाक्य, म्हणून हा सुद्धा आपला पर्याय नाही. तर आपलं उत्तर कोणतं आहे? तीन, काल खूप पाऊस पडला. यामध्ये कोणकोणते बदल झालेले आहेत? शेवटचा शब्द सुरुवातीला आलेला आहे, कितीच्या बदल्यामध्ये काय आलेला आहे? खूप हा शब्द आलेला आहे आणि उद्गारार्थी चिन्हाच्या बदल्यात पूर्णविराम आलेला आहे. अशा प्रकारचे बदल या ठिकाणी झालेले आहेत. चला पुढील वाक्य पाहूयात. किती आतून हसतात ती, हे आहे उद्गारार्थी वाक्य. पुन्हा याचं विधानार्थीच आपल्याला करायचं आहे. पुन्हा एकदा पहा, सुरुवातीला काय आलेलं आहे? किती आलेलं आहे आणि शेवटचा शब्द आहे ती, आणि शेवट झालेला आहे उद्गारार्थी चिन्हाने. तर ती सुरुवातीला येईल, कितीच्या बदल्यात खूप येईल, ती खूप आतून हसतात. पहा हे आपलं उत्तर होईल. पा ती आतून हसतात असं या ठिकाणी आलेलं आहे म्हणून हे उत्तर नाही आपलं. भावना व्यक्त केलेल्या नाहीत, अति असलेल्या भावना, ती फार हसतात आतून, इथे शब्दाची आलटापालट केलेली आहे, फार शब्द चालला असता ती आतून हसत राहतात, विनाकारण काळ बदललेला आहे. तर आपलं उत्तर कोणतं आहे? ती खूप आतून हसतात. कशामुळे आपलं उत्तर आहे? शेवटचा शब्द सुरुवातीला आलेला आहे, कितीच्या बदल्यात खूप आलेलं आहे, उद्गार चिन्हाच्या बदल्यात पूर्णविराम आलेला आहे. चला आता विधानार्थी वाक्यापासून उद्गारार्थी वाक्य कसं करायचं हे आपण पाहूयात. निशिगंधासारखा निशिगंधच होय, हे काय विधानार्थी वाक्य आहे. याचं आपल्याला काय करायचं आहे? उद्गारार्थी वाक्य करायचं आहे. मित्रो पहा, उद्गारार्थी वाक्यामध्ये जास्त भावना व्यक्त करण्यात आलेल्या असतात. या ठिकाणी पर्याय आलेले आहेत. निशिगंध हा निशिगंधच असेल, या ठिकाणी असेल अशा प्रकारचं जास्तीचा शब्द आलेला आहे, म्हणून हे आपलं उत्तर नाही. निशिगंध म्हणजे निशिगंधच. पहा या ठिकाणी उद्गार चिन्ह सुद्धा आलेलं आहे आणि व्यक्त केलेला भाव या वाक्यात व्यक्त होतो, म्हणून हे आपलं उत्तर आहे. या ठिकाणी कसा हा विनाकारण शब्द वापरलेला आहे म्हणून हे सुद्धा आपलं उत्तर नाही. निशिगंध म्हणजे गंध, इथे गंध आल्यामुळे हे सुद्धा आपलं उत्तर नाही, तर पर्याय दोन हे आपलं उत्तर आहे. चला आता आपण पुढील वाक्य प्रकाराकडे वळूयात. पुढील सगळे मार्ग बंदच होते. पहा vidhanarthi vakya आहे, याचं काय करायचं आपल्याला? नकारार्थी करायचं आहे. मित्रो लक्षात ठेवा, नकारार्थी वाक्य करण्यासाठी वाक्यामध्ये नकारार्थी शब्द वापरावा लागतो. नकारार्थी शब्द कोणते आहेत? नाही, नव्हे, नसेल, नव्हते अशा प्रकारचे नकार दर्शवणारे शब्द हे नकारार्थी शब्द असतात. म्हणून या वाक्यामध्ये आपल्याला काय करायचंय? नकारार्थी शब्द वापरायचा आहे. होते च्या विरुद्ध आपल्याला नव्हते असा शब्द वापरावा लागेल. यासोबतच मुख्य शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द सुद्धा आपल्याला घ्यावा लागतो, म्हणजे बंदच्या विरुद्धार्थी सुद्धा आपल्याला शब्द घ्यावा लागेल. हे दोन बदल आपल्याला नकारार्थी वाक्य करत असताना करावे लागतात. पायाचं उत्तर, पुढील कोणताही मार्ग खुला नव्हता. पा सगळेच्या बदल्यात काय घेतलेलं आहे आपण? कोणताही. सगळेच्या बदल्यात आपण घेतलेला आहे कोणताही. बंदच्या विरुद्ध आपण घेतलेला आहे खुला आणि होतेच्या विरुद्ध आपण काय घेतलेला आहे? नव्हता. कोणकोणते बदल केलेले आहेत? होकारार्थी क्रियापदाच्या बदल्यात नकारार्थी क्रियापद घेतलेला आहे. बंद या शब्दाच्या विरुद्धार्थी खुला शब्द घेतलेला आहे आणि सगळेच्या विरुद्धार्थी कोणताही. नकारार्थी वाक्यात कोणता, कोणताही अशा प्रकारचे शब्द येत असतात. चला पुढील वाक्य पाहूयात. अशी माणसं क्वचितच सापडतात. पहा या ठिकाणी सुद्धा होकारार्थीच क्रियापद आलेलं आहे. क्वचितच हा एक शब्द आहे आणि सापडतात हा होकारार्थी शब्द आहे. तर याचं नकारार्थी कसं होईल? अशी माणसं सर्वत्र सापडत नाहीत. पहा सापडतातच्या बदल्यात काय घेतलेलं आहे आपण? सापडत नाहीत. आणि क्वचितच्या बदल्यात काय घेतलेलं आहे? सर्वत्र. अशा प्रकारे या वाक्यामध्ये दोन बदल झालेले आहेत. सापडतातच्या बदल्यात आपण काय केलेलं आहे? सापडत नाहीत. अशा प्रकारे नकारार्थी शब्द आलेला आहे या वाक्यामध्ये नाहीत, आणि क्वचितच्या विरुद्धार्थी शब्द आपण घेतलेला आहे सर्वत्र. चला आता पुढील वाक्य पाहूयात.
सकाळी फिरणे आरोग्यास हितकारक आहे. पहा, या ठिकाणी होकारार्थी शब्द आलेला आहे आहे आणि या वाक्यातील महत्त्वाचा शब्द आहे हितकारक. तर आहेच्या बदल्यात आपल्याला नकारार्थी शब्द नाही घ्यावा लागेल आणि हितकारकच्या बदल्यात आपल्याला त्याच्या विरुद्धार्थी शब्द अहितकारक घ्यावा लागेल. पहा, याचं नकारार्थी वाक्य कसं झालंय? सकाळी फिरणे आरोग्यास अहितकारक नाही. पहा, आहेच्या बदल्यात आपण काय केलेलं आहे? नाही घेतलेलं आहे. तर हितकारकच्या बदल्यात आपण काय केलेलं आहे? अहितकारक घेतलेलं आहे. आता नकारार्थी वाक्यापासून होकारार्थी वाक्य कसं करायचं ते आपण पाहूयात. पहा वाक्य, परशाने प्रश्न नम्रपणे विचारला नव्हता. हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? नकारार्थी वाक्य आहे. याचं आपल्याला काय करायचं आहे? होकारार्थी करायचं आहे. म्हणजे नकारार्थी वाक्यामध्ये आलेला नकारार्थी शब्द आपल्याला काढून टाकावा लागेल आणि मुख्य शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द आपल्याला घ्यावा लागेल. पहा, नम्रपणे हा मुख्य शब्द आहे, याच्या विरुद्धार्थी शब्द आपण घेऊया आणि हे नव्हता काढून टाकूया किंवा याच्या बदल्यात होता अशा प्रकारचं क्रियापद आपल्याला घ्यावं लागेल. पहा, परशाने प्रश्न नम्रपणेच्या विरुद्ध या ठिकाणी आपण काय घेतलेलं आहे? उद्धटपणे. विचारला नव्हता होतं तर त्याच्या बदल्यात काय घेतलेलं आहे? होता. म्हणजे नव्हताच्या बदल्यात होता आणि नम्रपणेच्या बदल्यात उद्धटपणे अशा प्रकारचे दोन बदल आपण या ठिकाणी केलेले आहेत. चला आणखी एक वाक्य पाहूया. चैनीच्या वस्तू स्वस्त नसतात. पहा, या ठिकाणी नकारार्थी शब्द कोणता आलेला आहे? नसतात. आणि मुख्य शब्द कोणता आहे? स्वस्त. तर नसतातच्या बदल्यात असतात आपल्याला घ्यावा लागेल आणि स्वस्तच्या बदल्यात महाग असं आपल्याला घ्यावं लागेल. बाकी भाग जशाच्या तसा राहील. चैनीच्या वस्तू महाग असतात. पहा, या ठिकाणी आपण काय केलेलं आहे? असतात घेतलेलं आहे आणि या ठिकाणी महाग घेतलेला आहे. अशा प्रकारे हे दोनच बदल या ठिकाणी नकारार्थीचं होकारार्थी करताना करावे लागतात. हा नकारार्थी शब्द काढून टाकायचा किंवा त्याच्या बदल्यात त्याच्या विरुद्ध होकारार्थी शब्द घ्यायचा आणि मुख्य शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द घ्यायचा. मित्र हो, आता इथे जी वाक्य तुम्ही सोडवलेली आहेत अशाच प्रकारची वाक्य तुम्हाला सोडवता येतात की नाही हे पाहण्याची वेळ आलेली आहे. म्हणजेच तुमच्यासाठी या ठिकाणी आपण एक कृती घेतलेली आहे. सूचनेनुसार वाक्यात बदल करा अशा प्रकारची सूचना आहे. ही कृती तुम्हाला सोडवायची आहे आणि या कृतीची उत्तरे कॉमेंट बॉक्समध्ये लिहायची आहेत. पाहूया सहा प्रश्नापैकी किती प्रश्न तुमचे बरोबर येतात पहा. विधानार्थी करा, होकारार्थी करा, विधानार्थी करा, नकारार्थी करा, विधानार्थी करा, prashnarthi vakya करा. अशा प्रकारे विधानार्थी आणि प्रश्नार्थी, होकारार्थी, नकारार्थी इतक्याच प्रकारची वाक्य तुम्ही सोडवायची आहेत. आणि या सर्व प्रकारची वाक्य तुम्ही अगोदरच दोन व्हिडिओच्या माध्यमातून शिकलेला आहात. आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा. त्यामुळे चॅनलवर यानंतर येणाऱ्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि मित्र हो, आपल्या चॅनलवर मराठीसोबतच इंग्रजीचा देखील संपूर्ण अभ्यास करण्यात आलेला आहे. यूट्यूब ॲप ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये Dr Narayan Bidwe टाईप करून इंटर मारल्यानंतर आपले चॅनल तुम्हाला दिसेल. व्ह्यू चॅनलवर क्लिक केल्यानंतर आपले चॅनल ओपन होईल आणि आपल्या चॅनलच्या होम पेजमध्ये तुम्ही गेल्यानंतर section one class twelve English आणि मराठी नावाचे सेक्शन आहे. या सेक्शनवर क्लिक केल्यानंतर या सेक्शनमध्ये असलेल्या सर्व प्लेलिस्ट म्हणजे मराठी आणि इंग्रजीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला दिसतील. तुम्हाला पाहिजे त्या प्लेलिस्टवर क्लिक करून पाहिजे तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. एवढेच नाही तर तुमचा अगदी घर बसल्या अभ्यास व्हावा म्हणून आपण क्लास ट्वेल्व इंग्लिश आणि मराठी नावाचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. या ठिकाणी तो दिसेल. याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अगदी घर बसल्या इंग्रजी आणि मराठीचा संपूर्ण अभ्यास करू शकता. आणि मित्रो, तुम्हाला या किंवा कोणत्याही व्हिडिओच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये पी डी एफ अशा प्रकारची कॉमेंट करा. भेटूया समास नावाच्या पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या ठिकाणी दिलेले हे दोन व्हिडिओज तुम्ही अवश्य पहा. Have a good day. Thank you.